कर्मचाऱ्यांबाबत सरकारचा मोठा निर्णय, कर्मचाऱ्यांना मिळणार पस्तीस हजार रुपये. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. शासनाने दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय जाहीर केलेला आहे आणि या निर्णयानुसार आता राज्यातील दिव्यांग अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे. हा निर्णय दिव्यांग कर्मचाऱ्यांच्या कारकिर्दीवर आता दूरगामी परिणाम करणारा ठरणार आहे. शासनाच्या निर्णयाचे स्वरूप नेमके कसे असणार, चला तर पाहूया. सामान्य प्रशासन विभागाने निर्गमित केलेल्या या शासन निर्णयानुसार राज्य शासन सेवेतील दिव्यांग अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना गट ड ते गट अ च्या निम्न स्तरापर्यंतच्या पदामध्ये पदोन्नतीमध्ये चार टक्के आरक्षण देण्यात येणार आहे आणि हे आरक्षण दिनांक तीस जून दोन हजार सोळापासून लागू करण्यात येत आहे. सदर आरक्षण हे पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात येणार असल्याचेही निर्णयात म्हटलेले आहे. निर्णयानुसार पात्रता आणि अटी पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच मिळणार आहे. चला तर पाहूया पात्रता आणि अटी. दिव्यांग कर्मचाऱ्यांना दिनांक वीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजीच्या निर्णयात नमूद केलेल्या पात्रता अटींची पूर्तता करणे आवश्यक असणार आहे आणि या अटीच्या पूर्ततेच्या अधीन राहून तीस जून दोन हजार सोळापासून काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्नस्तरापर्यंत पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ अनुदेय करण्यात येणार आहे. या निर्णयानुसार प्रत्यक्ष लाभ कसा मिळणार आणि कधी मिळणार, चला तर पाहूया. ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी किंवा कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासूनच त्यांना काल्पनिकरित्या पदोन्नतीमधील आरक्षणाचा लाभ देण्यात येणार आहे. मात्र पदोन्नतीचा प्रत्यक्षात आर्थिक लाभ मात्र त्यांना प्रत्यक्षात पदभार स्वीकारल्यानंतरच्या तारखेपासूनच लागू करण्यात येणार आहे. हा शासन निर्णय कोणत्या क्षेत्रांना लागू असणार आहे, चला तर पाहूया. शासन निर्णयानुसार राज्य शासकीय सेवा, निमशासकीय सेवा, शासनाचे उपक्रम, सर्व शासकीय मंडळे, प्राधिकरणे, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, महानगरपालिका आणि नगरपालिका यासोबतच शासन अनुदानित संस्था ज्यांना आदेश देण्याचा अधिकार शासनास आहे अशा सर्व संस्था आणि सेवांना हा निर्णय लागू असणार आहे.